अशोक जाधव यांनी गरिबांनाही रेल्वे प्रवास करता यावा यासाठी आपल्या विविध मागण्या घेऊन नाशिक रोड रेल्वे स्थानकावर शनिवारी लक्ष्मीपूजनाच्या दिवसापासून उपोषण सुरू केले आहे. यासंबंधी त्यांनी प्रशासनाला गरिबांसाठी रेल्वे सुरू करण्यासह नाशिक रोड रेल्वे स्थानकावरच्या विविध मागण्या पूर्ण करण्यात याव्या यासाठी अन्नत्याग करीत आहोत असे कळवले. त्याप्रमाणे त्यांनी अन्नत्याग उपोषणही केले. मात्र ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्यांची शासनाने अद्यापही दखल घेतलेली नाही.
नमस्कार, मी हर्षवर्धन बोराडे ई सकाळमध्ये आपलं स्वागत करतो. आपण आहोत सध्या अ, नाशिक रोड रेल्वे स्थानकावर. नाशिक रोड रेल्वे स्थानकावर अ, काही मागण्यांसाठी आपल्या बरोबर आहेत अ, अशोक अ, फुलाजी जाधव. त्यांनी लोकसेवेसाठी आणि लोकांच्या काही मागण्या आहेत, लोकांची जी हाल होत आहेत सध्या रेल्वेची, यासाठी त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे कालपासून. आपण त्यांना विचारूया नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं. दादा, काय म्हणणं आहे तुमचं नेमकं मला सांगाल का?
हा देश हा हा देश सत्ता संपत्तीवाल्यांचा आहे, तर हा देश तसा गरिबांचा बी आहे. तर गरिबाच्या जेवढ्या भारतीय पॅसेंजर आहे त्या चालू करण्यात यावा आणि तिकीट दर कमी करावा.
हां. हं. अच्छा.
काय खेड्यागावांच्या प्रवाशांची हालत बेकार झालेली आहे.
हां.
जेव्हा आम्ही स्टेशनला थांबतो तर बसमधून उतरलेले प्रवासी म्हणतात रेल्वे स्टेशन कुठे आहे?
हां. हां.
इथे एक बी बोर्ड नाही, तर दिसतच नाही का रेल्वे स्टेशन कुठे आहे.
हां.
म्हणजे एवढं पन्नास फुटाचा देखील प्रवाशांना समजत नाही. तर या स्टेशनची उंची वाढली पाहिजे.
हां, हां. हां, हां, हां.
आणि जे आणि जे चार नंबरला घेतलं रिझर्वेशन केंद्र तिकीट ते एक नंबरला आणावा.
हां.
त्याच्यामुळं जे परप्रांतीय काही दुबई पाकिस्तानचे नाही, या देशातलेच आहे, त्यामुळं त्यांचे गथुडे गायब होत्या ब्रिजवर चढताना, त्यांचे मोबाईल, त्यांचे पैसे गायब होत्या.
हां. हां. हां, हां. हं.
त्यांना माहिती नाही बिचाऱ्यांना.
हं.
हजार रुपयाचं रिझर्वेशन अडीच हजारला जातं.
हं, हं. हं, हं, हं.
हां, मग एक ही लूट कोणाची आहे?
हां.
मग याची बी सीबीआय इन्क्वायरी करा.
हां.
काय हे लोक स्टेशनहून भुसावळला कसे काय पकडल्या जात्या?
यासाठी तुम्ही कोणाला निवेदन कोणाला दिलेलं आहे, कोणाला सूचित केलेलं आहे यासाठी तुम्ही?
हां हां हे सत्तावीस तारखेला रेल मंत्री साहेब यांना स्पीड पोस्टनी पाठवलं.
हं. अच्छा.
अठ्ठावीसला station master, R P F, G R P अधिकारी, एकोणतीस तारखेला कलेक्टर, कमिशनर, चार तारखेला विभागीय आयुक्त आणि पाच तारखेला पोलीस स्टेशन पी I.
हं. हां. हां. आतापर्यंत कोणी दखल घेतली तुमच्या या आंदोलनाची?
आंदोलनाची दखल म्हणजे घेतलीच नाही शासकीय दरबारी.
आज अच्छा.
हा, फक्त नाश्ता केला का, चहा पेले का. आता आम्हाला नाश्ता चालणार नाही. नाश्ता काय विचारिते आम्हाला?
बरोबर आहे.
आमचा नाश्ता पॅसेंजर आहे या देशाची, गरिबाची, तो नाश्ता महत्वाचा आहे मला.
ओके, ओके. तर बघा, या आपल्या विविध विविध मागण्यांसाठी अ, अशोक फुलाजी जाधव हे बेमुदत कालपासून उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा दुसरा दिवस आहे. शासन दरबारी अजूनही त्यांची काही दखल घेतलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.